आषाढी पौर्णिमा निमित्त बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचे वाचन. आषाढी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. या दिवशी भगवंताने पंचवर्गीय शिष्यांना प्रथमतः पंचशील दिले व पहिलं धर्मचक्र परिवर्तन केले. या दिवसापासून वर्षावासाची सुरुवात होत असते. या दिवसाचे औचित्य साधून सातपूर येथील जेतवन विहारात बुद्ध भीम अनुयायांच्या उपस्थितीत ग्रंथवाचन करण्यास सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन खीरदान करण्यात आले. यावेळी बुद्ध वंदना बुद्धाचार्य संजय भोसले व ग्रंथाचे वाचन नानासाहेब वाघ यांनी केले. का कार्यक्रम प्रसंगी के आर संसारे, सुभाष केदारे, भाईदास सोनवणे, हिरामन दोंदे, प्रशांत जगताप, बिपिन अण्णासाहेब कटारे, नवनाथ बनसोडे, कृष्णा तिवडे, विठ्ठल अहिरे, गुलाबराव वाळू, भारत भालेराव, टी सी वंजारी, मिलिंद कांबळे, रमेश सेजवळ, सुरेश निकम, राहुल निकम, रामदास सुरवाडे, भाऊसाहेब अहिरे, राहुल गायकवाड, सरोज पाटील, मीराताई धिवरे, केदार अहेर, पुष्पा सोनवणे, नंदू जाधव, हेमंत लोखंडे, भाऊसाहेब दिव्ये, अविनाश गायकवाड यांच्यासह आदी उपस्थित होते.